नमस्कार मित्रांनो, G Tech Marathiच्या नवीन व्हिडिओमध्ये मी गणेश आपलं मनापासून स्वागत करतो. तर लाडक्या बहिणी संदर्भात एक महत्त्वाची update आज समोर आलेली आहे. आपल्याला माहिती असेल, महिलांच्या खात्यामध्ये फेब्रुवारीचा हप्ता हा आतापर्यंत जमा झालेला नाही आहे. आधी असं ऐकण्यात आलं होतं की फेब्रुवारी मार्चचा हे दोन्ही हप्ते मिळून मार्च महिन्यामध्ये म्हणजे अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर हे महिलांच्या खात्यामध्ये जमा होतील. पण आता एक वेगळी न्यूज समोर आलेली आहे. ज्या गोष्टीची महिलांना प्रतीक्षा होती ती आता एका 2 ते 4 दिवसामध्ये महिलांच्या खात्यामध्ये लाडक्या बहिणीचा फेब्रुवारीचा हप्ता हा जमा होणार आहे. हो, फक्त एकाच महिन्याचा हप्ता हा जमा होणार आहे. काही दिवसानंतरच नंतर म्हणजे अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर काही दिवसानंतर मार्चचा हप्ता हा जमा होईल असं अदिती तटकरे यांनी सांगितलं आहे. तर आता फेब्रुवारीचा हप्ता केव्हा जमा होईल त्या संदर्भात अदिती तटकरे यांनी एक प्रेस कॉन्फरन्स ठरवली होती. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये नेमके अदिती तटकरे काय बोलल्यात ते आपण बघूया.
8 मार्चला विविध कार्यक्रमांचं आयोजन होत असतं, पण त्याचबरोबर यंदाच्या वर्षी राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या उपस्थितीमध्ये विविध कार्यक्रम होणार आहेत. त्याचबरोबर सभागृहामध्ये सुद्धा सभागृहाचे अध्यक्ष महोदय असतील, सभापती महोदय असतील, यांच्या सूचनेनुसार, परवानगीनुसार एक विशेष सत्र महिला दिनाच्या निमित्ताने सुद्धा आयोजित होणार आहे. 8 तारखेला शनिवार असून सुद्धा महिला दिनाच्या निमित्ताने सर्व महिला लोकप्रतिनिधींसाठी पण आणि महिलांसाठी पण त्या ठिकाणी या सभागृहाचं जे विशेष सत्र आहे ते होणार आहे. पण त्याचबरोबर सगळ्यांची लाडकी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याच्या फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आम्ही 8 मार्च महिला दिन याच्या पूर्वसंध्येला त्याला अनुसरून आम्ही त्या ठिकाणी सर्व महिलांच्या थेट खात्यामध्ये उपलब्ध करून देणार आहोत आणि साधारणपणे 5-6 तारखेपासून याची प्रक्रिया पूर्ण होईल आणि सुरू होईल आणि 8 तारखेच्या आत सर्व महिलांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणून आम्ही त्याचं औचित्य साधून यंदाच्या वेळेला फेब्रुवारीचा महिन्याचा जो हप्ता आहे तो आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करत आहोत.
तर आपण बघितलं असेल, यामध्ये अदिती तटकरे यांनी सांगितलं आहे की 8 मार्चच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये फेब्रुवारीचा महिना हा हप्ता हा जमा केला जाईल. याची प्रोसेस ही 5-6 तारखेनंतरच सुरू होईल. म्हणजे 5-6 तारखेनंतरच प्रत्येक महिलाच्या खात्यामध्ये हे लाभार्थी महिलाच्या खात्यामध्ये हे फेब्रुवारीचा हप्ता जमा होण्यास सुरुवात होणार आहे. पण मार्च महिन्याचा हप्ता केव्हा येईल हे सुद्धा अदिती तटकरे यांनी सांगितलं आहे. तर मार्च महिन्याचा हप्ता हा जे अर्थसंकल्प आहे सध्या चालू आहे अर्थसंकल्प, तर अर्थसंकल्प संपल्यानंतर याची तरतूद झाल्यानंतर त्याची पुढची प्रोसेस सुरू होईल. I think तो तर मार्च महिन्याच्या एंडिंगलाच येईल. पण लेटेस्ट माहिती अशी आहे की फेब्रुवारीचा हप्ता हा लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये येत्या म्हणजे 5 ते 6 तारखेपासून याची प्रोसेस सुरू होईल आणि शुक्रवारी संध्याकाळी 7 तारखेच्या अगोदरच प्रत्येक महिलाच्या खात्यामध्ये हे जमा केलं जाईल. तर 8 मार्चला महिला दिन आहे, याच्या पूर्वसंध्येला परवा प्रत्येक महिलाच्या खात्यामध्ये हे याची रक्कम 1500 रुपये रक्कम ही जमा केल्या जाईल. तर ही अतिशय चांगली महत्त्वाची बातमी आहे प्रत्येक लाडक्या बहिणीच्या संदर्भातली. तर चला, ह्या व्हिडिओला आपण इथेच थांबूया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, वाटलं चॅनलला सबस्क्राईब.